नागपंचमीच्या पवित्र सणानिमित्त शहरातील डोमनशेष नागमंदिर, नागपूर रोड, प्राचीन हेमाडपंथी शिवमंदिर पहिले पार, त्र्यंबकेश्वर महादेव नागद्वार स्वामी मंदिर, महाजन लेआउट शिवमंदिर छिंदवाडा रोड यासह सर्व मंदिरांमध्ये शिवभक्तांची आलोट गर्दी उसळली. मराठी श्रावण महिन्याची पंचमी संपूर्ण देशात नागपंचमीच्या रूपाने मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरी केल्या जाते. प्रचलित प्रथेनुसार ज्या ठिकाणी नागदेवतेचे वास्तव्य असते तिथे दूध, लाह्या, फुटाणे, नारळ इत्यादी वाहून पूजा केली जाते. तर सार्वजनिक मंदिरांमध्ये सकाळपासूनच पूजा, होमहवन, भजन आदीसह महाप्रसाद वाटप करून नागपंचमीचा उत्साह साजरा केला जातो. नागपूर रोडवरील डोमनशेष नागमंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही नागदेवतेच्या पूजेसाठी सकाळपासून रांगा लागल्या होत्या. मंदिर मुख्य रस्त्याला लागून असल्याने वाहतूक सुरळीत पार पाडावी यासाठी सावनेरचे ठाणेदार मारुती मुळूक यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक पोलीस आणि पोलीस अधिकाऱ्यांनी सकाळपासूनच चोख बंदोबस्त ठेवला. तर डोमनशेष नागमंदिर कमिटीचे हरगोविंद भुतडा, राजू घुगल, वामन मानकर, गुड्डू देशमुख, सुरेश मानकर, हेमाडपंथी शिवमंदिराचे किशोर पटेल, लवकेश सेवके, त्र्यंबकेश्वर नागद्वार स्वामी मंदिराचे तुषार उमाटे, अशोक उमाटे, संजय जवाहर आदींनी भाविकांची व्यवस्था सांभाळण्याकरिता परिश्रम घेतले. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.